लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालू आहेत. अशातच कोणी आपली पातळी उंचवत चांगल्या दर्जाचे भाषण करत आहे, तर कोणी आपली पायरी सोडत खालच्या भाषेत आरोप करत आहे. असाच एक प्रकार साताऱ्यामध्ये घडला. शिवरायांचे 13वे वंशज असणाऱ्या खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यावर आरोप करता करता mahayutiचे उमेदवार narendra patil यांनी भाषणामध्ये आपली पातळी सोडली आणि भाषणामध्ये त्यांनी अपशब्दाचा वापर केला. पाहुयात कसे पातळीहीन आरोप केले आहेत narendra patil यांनी.
म्हणायचं तुझ्या गाणीत दम नसेल तर सांग आम्ही तिकडे, म्हणायचं तुझ्या गाणीत दम नसेल तर सांग आम्ही तिकडे. एक शेवटचा मुद्दा, दहशतीला घाबरायची गरज नाही, काही टेन्शन घेऊ नका. मी दगडू दादांना आजही बघतो ना, त्यांच्या मनामधला शिवसैनिक मी बघितलं ना तर मी म्हणतो अरे मी फारच कमी आहे. त्यांच्यामधला जोश बघितला ना, आणि काय घाबरायचं, काय घेऊन आलेत आयुष्यामध्ये? आम्ही घेऊन आलो होतो का? दोनदा आमच्यावरती प्राणघातक हल्ले झाले, वाचलो ना. हे माथाडी कामगार बरोबर बोलले, मी वाचून त्या जबड्यातून परत आलोय. आता मरणाची भीती नाही राहिली. म्हणून तुम्हाला कोणी धमकी देईल, तुम्हाला कोणी धमकी देईल, तुम्हाला कुणी काय बोलेल, या मोबाईलचं रेकॉर्डिंग चालू करा. मोबाईलमध्ये रेकॉर्ड येतो माहितीये ना, काय काळजी करू नका. मी या ठिकाणी साहेबांना सांगितलंय की आता जसं जसं आपलं वारं वाढत चाललंय, जसं जसं शिवसैनिक आता पेटत चाललंय, जसं जसं राजकीय नेत्यांचं साताऱ्यामध्ये लक्ष जात चाललंय, तसं तसं लोकांना फोन येतील. पण घाबरायचं नाही मर्द मराठ्यांनो, मावळ्यांनो, तुम्ही शिवसैनिक आहात. अरे तोडीस तोडीस उत्तर द्या. म्हणायचं तुझ्या गाणीत दम नसेल तर सांग आम्ही तिकडे, म्हणायचं तुझ्या गाणीत दम नसेल तर सांग आम्ही तिकडे येतो. धमकी काय देतोस?